दादर आणि माहीममध्ये वर्चस्व असलेल्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची महापालिका निवडणुकीत कसोटी लागणार आहे. शिवाय आमदार आदित्य ठाकरे यांच्या वरळी मतदारसंघातील नाराजीमुळं येथील प्रभागामध्येही जिंकण्याचं आव्हान उबाठासमोर आहे. नेमकं कोणत्या कोणत्या प्रभागामध्ये कुणाचं आव्हान उबाठा आणि मनसे या युतीसमोर आहे ते सविस्तर जाणून घेऊया. नमस्कार, आपण पाहतात विशेष खास. तर मंडळी, दादर माहीममधून प्रभाग क्रमांक एकशे ब्याण्णवमधून मनसेचे उपाध्यक्ष यशवंत किल्लेदार यांना उमेदवारी मिळाली आहे. मात्र त्या प्रभागातून उमेदवारीसाठी इच्छुक असलेल्या मनसेच्या माजी नगरसेविका स्नेहल जाधव नाराज झाल्या आणि त्यांनी मनसेतील पदाचा राजीनामा देत शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. किल्लेदार यांच्या उमेदवारीमुळे शिवसेना उबाठा पक्षातील माजी नगरसेवक प्रकाश पाटणकर आणि त्यांच्या पत्नी माजी नगरसेविका प्रीती पाटणकर यांनीही बंड पुकारलं व एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेची वाट धरली. त्यांनीही आदल्या दिवशी शिवसेनेत प्रवेश केला व मंगळवारी उमेदवारी अर्ज दाखल केला. प्रीती पाटणकर या दोन हजार सतरामधून दोन हजार सतरामध्ये प्रभाग क्रमांक एकशे ब्याण्णवमधून शिवसेना उबाठा पक्षातून निवडून आल्या होत्या. प्रकाश पाटणकर या प्रभागासाठी बरीच धडपड करत होते, मात्र त्यांना उमेदवारी नाकारण्यात आल्यानं ते नाराज होते. या प्रभागात मनसेला जिंकण्यासाठी बरीच मेहनत करावी लागणार आहे. विशेष म्हणजे याच विधानसभा मतदारसंघात अमित ठाकरे यांचा पराभव झालेला आहे, त्यांना पराभवाचा धक्का बसला होता. माहीममध्येही शिवसेना उबाठा पक्षासमोर आव्हान आहे. प्रभाग क्रमांक एकशे एक्क्याण्णवमधून शिवसेना उबाठा पक्षानं पुन्हा विशाखा राऊत यांना उमेदवारी दिली आहे. महापौर आमदार राहिलेल्या राऊत यांच्या विरोधात सदा सरवणकर यांची मुलगी प्रिया सरवणकर लढत देणार असून त्यांना शिवसेनेनं उमेदवारी दिली आहे. शिवसेना उबाठा पक्षानं आमदार सुनील शिंदे यांचे भाऊ निशिकांत शिंदे यांना प्रभाग क्रमांक एकशे चौऱ्याण्णवमधून उमेदवारी दिली असून सदा सरवणकर यांचा मुलगा आणि दुसऱ्यांदा निवडणूक लढवणारे समाधान सरवणकर यांचं आव्हान त्यांच्यापुढे असेल. गेल्या महानगरपालिका निवडणुकीत वरळीतून प्रभाग क्रमांक एकशे त्र्याण्णवमधून शिवसेनेच्या हेमांगी वरळीकर विजयी झाल्या. त्यांना यंदाच्या निवडणुकीत पुन्हा उमेदवारी देण्यात आली आहे. त्यांच्या उमेदवारीला शाखा प्रमुख सूर्यकांत कोळी यांनी विरोध करत अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज भरल्यानं चुरस निर्माण झाली आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं उबाठा आणि मनसे यांच्या युतीसमोर दादर आणि माहीम या त्यांच्या बालेकिल्ल्यामध्ये सुद्धा आव्हान उभं राहिलेलं आहे.